पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष raj thackeray कधीतरी एकत्र येतील अशी चर्चा सतत जागती ठेवली जाते. त्यांच्या आजूबाजूचे नेते, कार्यकर्ते व नातेवाईक याबद्दल सूचक विधाने करत असतात. मात्र यावेळी स्वतः उद्धव ठाकरे व raj thackeray यांनी एकत्रित येण्याबाबत वक्तव्य केलंय. महाराष्ट्राच्या हितासाठी दोन्ही नेत्यांनी त्यांचे वैयक्तिक मतभेद बाजूला ठेवण्याचे संकेत दिले. त्यामुळे हे नेते खरंच एकत्र येणार का? आले तर युती करणार की एकाच संघटनेतून लढणार, असे असंख्य प्रश्न विचारले जाऊ लागले आहेत. आता सध्या हा मुद्दा चर्चेत का येतोय तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं अशी महाराष्ट्रातील बहुसंख्य नागरिकांची भूमिका आहे. राज्यभरातील ग्राउंड लेव्हलवरील बहुसंख्य शिवसैनिकांसह मनसैनिकांची देखील हीच भावना आहे. त्यामुळे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर दोन्ही पक्षांमध्ये एक वेगळं चैतन्य संचारण्याची दाट शक्यता आहे. दोन्ही नेते एकत्र आले तर दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये दिलजमाई होईल, त्यामुळे मोठी ताकद निर्माण होईल. विशेष म्हणजे महाराष्ट्राला एक वेगळा पर्याय मिळेल. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या साडेतीन वर्षांमध्ये धक्कादायक घडामोडी घडून आल्यात. शिवसेना पक्षामध्ये फूट पडली, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सुद्धा फूट पडली आहे. या राजकीय घडामोडींमुळे महाराष्ट्राची जनता देखील नाराज असल्याचं चित्र आहे. या परिस्थितीमध्ये महाराष्ट्राला एक वेगळा पर्याय हवाय. दोन्ही बंधू एकत्र आले तर महाराष्ट्राला एक नवा पर्याय मिळेल. तसेच सध्याच्या परिस्थितीत दोन्ही ठाकरेंना एकमेकांची गरज आहे हे वास्तव नाकारता येणार नाही. विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांना अपेक्षित यश मिळाले नाही. तसेच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून ऑपरेशन टायगरच्या माध्यमातून ठाकरे गटाच्या अनेक दिग्गज नेत्यांना आपल्याकडे वळवलं जात आहे. ठाकरेंचे अनेक चांगले शिलेदार त्यांना सोडून गेले आहेत. यामुळे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची ताकद राज्यभरात कमी पडली आहे. दुसरीकडे raj thackeray यांना देखील विधानसभाच्या निवडणुकीमध्ये मोठ्या पराभवाला सामोरे जावं लागलं होतं आणि विशेष म्हणजे raj thackeray राहत असलेल्या मतदारसंघातच त्यांचे पुत्र amit thackeray हे विधानसभा निवडणुकीमध्ये जिंकून येऊ शकले नाहीत. विधानसभा निवडणुकीत raj thackeray यांचा एकही आमदार निवडून आला नाही. यामुळे raj thackeray यांना देखील सध्याच्या स्थितीमध्ये एका खमक्या राजकीय पक्षाच्या आधाराची गरज आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मोठी पडझड झाली आहे आणि असं असलं तरी अजूनही हा पक्ष संघटनात्मक दृष्टिकोनातून मजबूत आहे. राज्यातील गावागावामध्ये या पक्षाची ताकद अजूनही जिवंत आहे. त्यामुळे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर राज ठाकरेंना उबाठा पक्षाच्या संघटनेचा नक्कीच फायदा होईल. दुसरीकडे raj thackeray यांचे समर्थक हे अतिशय निष्ठावंत आहेत, त्यामुळे त्यांचाही ठाकरेंच्या शिवसेनेला फायदा होईल.
raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांची राजकीय मैत्री झाली तर राज ठाकरे यांच्या बाजूने वातावरण होईल. त्यामुळे वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये स्थानिक पातळीवर सुद्धा मनसे मजबूत होईल. उद्धव ठाकरे यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून जनतेने पाहिलंय. उद्धव ठाकरे यांनी ज्या धैर्याने कोरोना काळात परिस्थिती हाताळली, सर्वसामान्यांना धीर दिला, यामुळे त्यांचं खूप कौतुक झालंय. उद्धव ठाकरे यांच्या संयमी स्वभावाचे महाराष्ट्राला दर्शन झालंय. त्यांच्या या संयमी स्वभावाचा राज ठाकरे यांनाही फायदा होऊ शकतोय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नुकतंच चित्रपट निर्माते महेश मांजरेकर यांना दिलेल्या मुलाखतीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासोबत युतीच्या विचारलेल्या प्रश्नावर मोठं वक्तव्य केलं. महाराष्ट्राच्या हितासाठी आपण उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती करण्यास तयार असल्याचं राज ठाकरे यांनी सांगितलं. त्यांच्या या वक्तव्याला उद्धव ठाकरे यांनी सुद्धा सकारात्मक प्रतिसाद दिला. आपण राज ठाकरे यांच्यासोबत युती करण्यास तयार आहोत, पण राज ठाकरे यांनी भाजप आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत राजकीय मैत्री ठेवू नये अशी अट उद्धव ठाकरे यांनी ठेवली होती. याच अटीमुळे shivsena ubt पक्ष आणि मनसे पक्षांच्या प्रवक्त्यांमध्ये शाब्दिक चकमक रंगलेली बघायला मिळते. राज ठाकरे यांच्याकडून ठाकरे गटाची अट मान्य झाली तर उद्धव ठाकरेंच्या पक्षयुतीसाठी सकारात्मक असणार असल्याचं खासदार sanjay raut यांनी सुद्धा सांगितलं होतं. आणि ही अट ठेवताना sanjay raut आणि उद्धव ठाकरे यांनी भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्यावर खोचक टीका सुद्धा केली होती. तसेच या नेत्यांसोबत राज ठाकरे यांची डिनर डिप्लोमसी सुद्धा पार पडल्याचं बघायला मिळालं. त्यामुळे आपल्यासोबत युती करून पडद्यामागून महायुतीला छुपा पाठिंबा दिला जाऊ नये असं उद्धव ठाकरेंच्या पक्षाचं म्हणणं आहे. तर राज ठाकरे यांच्या पक्षाच्या नेत्यांनी देखील त्यावर प्रत्युत्तर दिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. तर सध्याची जी स्थिती आहे यावर भाष्य करताना राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची जी युती आहे त्यावर आता बऱ्याच प्रमाणात चर्चा होताना आपल्याला पाहायला मिळते. आणि याबाबतच amit thackeray जे राज ठाकरे यांचे पुत्र आहेत ते काय म्हणालेत, याशिवाय उद्धव ठाकरे यांचे पुत्र aaditya thackeray सुद्धा काय म्हणालेत ते आपण पाहूया.
आम्ही आमच्याकडून प्रतिसाद दिलेला आहे. अ, आमची भावना हीच आहे की मराठी माणसासाठी असेल, महाराष्ट्रासाठी असेल, महाराष्ट्राच्या हितासाठी असेल, जर कोणी सोबत यायला तयार असेल तर आम्ही त्यांना सोबत घेऊन महाराष्ट्र हितासाठी लढत राहू. पहिली गोष्ट आपण ही पाहिली असेल, काल परवाकडे आमचे दीपेश म्हात्रे आणि त्यांनी तिकडचे, अ, राजू पाटीलजी या दोघांनी तर एकत्र आंदोलन केलेलं आहे. लोकांच्या मनात काय आहे हे आपल्याला माहिती आहे. आमचं मन साफ आहे. जे कोणी महाराष्ट्र हितासाठी कुठचाही पक्ष असो, कुठचाही नेता असो, आमच्या सोबत यायला तयार आहे. आम्ही महाराष्ट्र हितासाठी एकत्र येऊन लढू.
उद्धवजी मुख्यमंत्री होते राजसाहेबांनी तेव्हा उद्धवजींना पहिला फोन केलेला की हे हे भीषण एक आजार आलाय आपल्यावर, त्याच्यामुळे कुठचंही सरकार असो आपण त्यांची साथ दिली पाहिजे. आणि मी अनेकदा बघितलं हे फोन कॉल, तर मला वाटतं की त्यांची इच्छा असेल तर त्यांनी फोन करावा. हे मीडियासमोर बोलून किंवा वर्तमानपत्रात बोलून काही अशा युत्या होत नाही. मला वाटतं त्यांच्याकडे एकमेकांचे नंबर आहेत, ते बोलू शकतात.
तर आपण पाहिलं की महाराष्ट्राच्या हितासाठी raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येण्याबाबतचे संकेत दिले होते आणि त्याच संकेताला आता कुठेतरी पुढे घेत aaditya thackeray आणि amit thackeray यांनी सुद्धा युतीबाबत भाष्य केले. याशिवाय मनसेकडून आधी विरोध दर्शवणारे संदीप देशपांडे तसंच अविनाश जाधव यांनी सुद्धा प्रतिक्रिया देताना मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाच्या युतीबाबत त्यांची मतं व्यक्त केली आहेत आणि सर्वांच्या मतांनुसार कुठेतरी या युतीला सर्वांचाच पाठिंबा असल्याचं चित्र दिसून येतंय. आपल्याला काय वाटतंय, जे raj thackeray यांनी वक्तव्य केलं आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी लागलीच त्याच्यावर प्रत्युत्तर दिलं, तर ही युती होण्याचे संकेत जर दिलेच आहे तर ती युती अजूनपर्यंत का रखडली आहे? जर या दोघांची युती झाली तर याचा एकमेकांना काय फायदा होणार आहे? आणि amit thackeray तसेच aaditya thackeray यांनी जी त्यांची मतं मांडली आहेत, जर सर्वांनाच युतीबाबत जर कोणतीच शंका नाहीये, सर्वांचाच पाठिंबा आहे, तर युतीचं जे युतीची जी गाडी आहे ती कुठे अडली आहे याबद्दलचे तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.